हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना आणि शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे margshirsh महिन्यातला तिसरा गुरुवार. मागचे दोन्हीही गुरुवारचे व्हिडिओ लाईव्ह गेलेले आहेत, तुम्ही बघितलेच असतील. आणि मी गुरुवारची पूजा नेमकी कोणत्या प्रकारे केली होती हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आज आहे margshirsh महिन्यातला तिसरा गुरुवार आणि मी सकाळी थोडं लवकरच उठलेले आहे, कारण लास्ट दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मला सुट्टी होती आणि त्यामुळे मी खूप आरामात सगळी पूजा केली होती, सावकाश केली होती. पण आज मला कामाला जायचं होतं, सो त्यामुळे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे लवकर आणि मी लवकर उठलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आजची पूजा माझी मम्मी करत आहे. आणि कारण लास्ट ची जी पूजा होती ती मी केली होती, मस्त साडी नेसवली होती अंबाबाईला, तुम्ही बघितलीच असेल. आणि आजची पूजा ही मम्मी करत आहे. नेहमीप्रमाणे आपण आपल्या कलशाला हळदी कुंकू लावून घेत आहोत, बघू शकता. आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहिलेलं आहे इकडे कलशामध्ये. त्यानंतर सगळ्या पत्री टाकून घेत आहोत आपण, दुर्वा, फुलं, त्यानंतर तुळस, बेलपत्र असं सगळंच आपण टाकून घेत आहोत. आणि त्यानंतर एक सुपारी, नाणं हे देखील आपण टाकून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे तुम्ही मागचे दोन व्हिडिओ बघितलेच असतील याबद्दल, सो या व्हिडिओमध्ये देखील हेच आहे आणि तीच स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता देवीला अशी मी साडी नेसवून दिली होती मम्मीला. तो मी शॉर्ट घेतला नाही आहे कारण तिला ते बांधता येत नव्हतं प्रॉपर, तर ते मी तिला बांधून दिलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता एकविरा आईचा मुखवटा किती छान दिसत आहे. आणि ही साडी तुम्हाला माहीतच असेल, महालक्ष्मी साडी जी मी दादरला जाऊन घेतली होती. सो आज असा लुक आम्ही करायचा ठरवला होता, पूर्ण थोडाफार येल्लो लुक. आणि किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. आम्ही देवी अशी सजवून घेतलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, ज्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा ज्या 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 महिला वर्ग आहेत जे माझे व्हिडिओ बघतात, सो त्यांना माहीतच असेल की margshirsh गुरुवारमध्ये देवीची स्थापना केल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळते आणि खूप छान वाटतं आपल्या मनाला. आणि त्या दिवशी असं वेगळंच वातावरण असतं आपल्या घरामध्ये, एखाद्या मंदिरासारखं, आणि देवी खरंच आपल्या घरात बसलेली आहे असा भास होतो आणि खूप मस्त वाटतं.
आता तुम्ही बघू शकता चौरंग मांडून घेतलेला आहे आम्ही. अ, देवी आधी सजवून घेतलेली आहे, कारण आज जसं मी मगाशी म्हणाले की मला खूप घाई होती, कामावर जायचं होतं, सो त्यामुळे मी देवी फटाफट सजवून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे असा चौरंग मांडून घेतला होता मम्मीने आणि त्यावर लाल कापड टाकून घेतलं होतं आणि हे असं कमळ स्थापन केलेलं आहे, त्यावर आपण देवीची स्थापना करणार आहोत. नेहमीप्रमाणे जे तांदूळ आहेत ते लावून घेतलेले आहेत आणि तुम्हाला माहीतच असेल चारही गुरुवार सेम तांदूळ आपण आपल्या बैठकीसाठी वापरतो. सो त्यामुळे हे तांदूळ असे मम्मीने ठेवले होते, ते लावून घेतलेले आहेत. आता यानंतर यामध्ये आपण नेहमीप्रमाणे नाणी लावून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, नाणी सगळीकडे आपण लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर देवी जिकडे बसणार आहे तिकडे आपण हळदी कुंकू वाहून घेत आहोत. म्हणजे देवीची स्थापना होणार आहे तिकडे आपण हळदी कुंकू वाहत आहोत. मम्मीने इकडे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे हळदी कुंकूचं आणि त्यानंतर देवीची आपण स्थापना करणार आहोत. आणि तुम्हाला माहीतच असेल देवी एकदा बसवल्यानंतर आपल्याला हलवता येत नाही, त्यामुळे देवी बसवण्याच्या आधीच जे काही आपल्याला, अ, आजूबाजूचं नीट करून घ्यायचं आहे किंवा जसं आपल्याला हवं आहे तसं आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, कारण देवी एकदा बसल्यानंतर आपल्याला हलवता येत नाही एका जागेवरून. आता ही देवी आपली स्थापन झालेली आहे कमळावर आणि तुम्ही बघू शकता देवीचं रूप किती सुंदर दिसत आहे. असं भास होतो आहे की देवी जणू हसतच आहे आपल्याला बघून. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता सगळी पूजा मी करून घेतली होती आणि मम्मीने देखील करून घेतली होती. आणि त्यानंतर हा लास्टचा व्हिडिओ आहे, अ, जी सगळी आम्ही स्थापना करून घेतली होती. इकडे केळी दाखवलेली आहेत नैवेद्याला, तीर्थप्रसाद दाखवलेला आहे नैवेद्यासाठी देवीला. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये माझी पूजा संपन्न झालेली आहे फक्त पाच मिनिटांमध्ये. तुम्ही अशी झटपट पूजा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.